तर नमस्कार मित्रांनो, आज कोकणातील एका ठिकाणी जाणार आहे. निसर्गाच्या सानिध्यात लपलेले ठिकाण, हिडन प्लेस, सप्तेश्वर महादेव. चला, आज आपण चाललोय एका गोपनीय ठिकाणावरती. संगमेश्वर पासून पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या निसर्गाच्या सानिध्यात, निसर्गाच्या कुशीत दडलेल्या एका ठिकाणी, म्हणजेच सप्तेश्वर महादेव. या ठिकाणी गेल्यावरती मन अगदी प्रसन्न होते. तिथली जी पाखरांची किलबिलाट व वाऱ्यांच्या वेगाने हलणारी झाडे झुडपे आणि मंदिराच्या बाजूस असणारे कुंड व त्यात पडणारे पाणी आपले मन वेधून घेतात. असं ऐकण्यात आले, येथे पांडव वास्तव्यास आले होते. त्यांनी या मंदिराची निर्मिती केली. काय असेल ते दे देवाला माहीत, देवाला माहीत. आपण निसर्गाची मजा घेऊ. मंदिराच्या आत पिंड आहे, पण त्यात लिंग आतमध्ये आहे आणि आतमध्ये पाणी सुद्धा आहे. हे आहे सप्तेश्वर महादेव. हर हर महादेव शंभो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन ऑन करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवू श बनवू का नको हे कमेंटमध्ये सांगा. हर हर महादेव.